मित्रो, मी आज ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय म्हणजे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या संदर्भात बोलणार आहे. सर्वपक्षीय कार्यकर्ता म्हणजे देशाचा सन्मान्य पंतप्रधान देखील मी एक कार्यकर्ता आहे असं म्हणू शकतात. मी एवढ्या मोठ्या पदावरील कार्यकर्त्याबद्दल बोलत नाही. मी ग्रामीण भागामध्ये, वाडी तांड्यावर, आदिवासी भागामध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्याबद्दल बोलणार आहे. आणि विशेषतः ज्या कार्यकर्त्याचा डायरेक्ट आमदाराशी खासदाराशी फोनवरून संबंध नाही, अशाही कार्यकर्ते ज्यांना आमदार खासदार साहेबांना तो कार्यकर्ता जन्माला आला आलेला आहे आणि आपल्यासाठी तळमळतो हे माहीत नाही, अशा कार्यकर्त्यांबद्दल मी आज बोलणार आहे. मोठे कार्यकर्ते त्याचे त्याला बघून घेतील. तर अनेक असे कार्यकर्ते आहेत मित्रो, अतिशय आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, स्वतःचं काम सोडतात, मजुरी सोडून देतात, आपले नातेसंबंध खराब करून टाकतात राजकारणासाठी, पक्षीय अभिने अभिनिवेशापोटी गावामध्ये भांडणं घेतात. पोलचिट वाटत असताना सुद्धा ते आमचं घर आहे, त्या घरी कसं काय पोलचीट वाटलास तू? पोलचीट सगळ्याला वाटू द्या, सगळीकडे वाटू द्या. जे काही अन्नपाणी येते ते निवडणुकीच्या काळामध्ये त्या अन्नपाणीसुद्धा जाऊ द्या, कारण अन्नपाणीसुद्धा काही जण अडवतात. कारण अन्नपाणी तुम्ही काही बंद करू शकत नाही. अन्नपाण्याची व्यवस्था शासकीय योजना आहे ते. <coughs> तर मित्र, अशा परिस्थितीमध्ये असा विचार करून तुम्ही करा की उद्या आज ज्यांना तुम्ही विरोध करत आहात, ज्यांच्यासोबत तुम्ही भांडणं करत आहात तुमच्या पक्षासाठी, तर उद्या त्यांच्यासोबत तुम्हाला काम करायचं आहे हे लक्षात कुठंतरी मनात ठेवा आणि त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या पक्षाचं जे काही तुम्हाला योगदान द्यायचं आहे ते द्या. त्यांचं प पक्षाचं योगदान द्यायचं असेल तर त्यांना देऊ द्या. आणि को कोणाचा विजय होईल कोणाचा विजय होणार नाही हा ज्याचा त्याचा ज्यांच्या त्यांच्या नेतृत्वाच्या कामाचा, त्यांच्या नेतृत्वाच्या प्रभावाचा, त्या नेतृत्वाच्या नेटवर्कचा तो परिणाम असतो. तत्कालीन वातावरण कसं आहे त्याचा परिणाम असतो. तर मला एवढं तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे की कुठल्याही खालच्या टोकाचं एकमेकाच्या विरोधात बोलू नका. कारण काय होते माहिती आहे काय, मोठी माणसं मोठी असतात, त्यांचे मनही देखील मोठे असतात, त्यांची तडजोड क्षम क्षमता खूप मोठी असते आणि त्यांची स्वीकार क्षमता खूप मोठी असते. कारण ते काल शिवा देणाऱ्या माणसाच्या बाजूला सुद्धा आनंदानं हसत खेळत बसतात आणि एकाच ताटामध्ये जेवतात, एकाच ग्लासामध्ये पाणी पितात. इतकी त्यांची व्यापकता, मनाची विशालता असते. एकाच रेल्वे गाडीमध्ये ते जातात, एकाच विमान प्रवासात जातात, हसत खेळत संबंध कायम ठेवतात. तर आपल्याला इथं सुद्धा त्यांचं काही आता तेवढं मोठं अनुकरण आपल्याला करता येणार नाही याची मला जाणीव आहे, कारण मनाची त्यासाठी मोठी साधनं लागतात. परंतु किमान काही जण तर अवतरण बंद करून टाकतात. त्यानं त्यावेळेस त्या पक्षाचं काम केलं आहे, लई नाचलाय आणि त्यांचे साहेब निवडून आले तर आमच्या घराच्या समोर डीजे लावून नाचलाय, तोंडवरी करून नाचलाय आणि याचं झालं काय, खाली मुंडकं वरी पाय म्हणलाय, म्हणजे त्याचं म्हणजे त्यांच्या साहेबाबद्दल बोलला. तर असं बोलला म्हणून त्याला अवतरणच द्यायचं नाही, त्याचं तोंड बघायचं नाही, त्याला रामराम नमस्कार जय भीम काय जे करायचं आहे ते करणं बंद करणारे काही कार्यकर्ते माझ्या परिचयाचे आहेत. आणि मग त्यांना अशा कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, हां कोणत्याही निवडणुकीमध्ये तुमचा कोणताही साहेब निवडून येऊ द्या, काय हरकत नाही, आल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं शांततेच्या मार्गानं त्यांचा आनंद उत्सव तुम्ही साजरा करा. काही जण इतरांच्या घरासमोर फटाके इतके वाजवून टाकतात की त्याच्या घरासमोर एवढी ते कचरा करतात की ते एकतरी कार्यकर्ता त्याचे साहेब पडलेले असतात, मग ते मधातून येते, म्हणते हे तुझा काय माय स्वच्छ करणार आहे, तुझा बाप करणार आहे, अशा पद्धतीने विचारते, हे आधी काढून टाक म्हणते. त्यामुळे एवढे लय कचरा तुम्हालाच वेचावं लागेल, एवढा कचरा कार्यकर्त्यांनी करू नये. थोडंसं तुमचं तुम्ही बाजूला कचरा करा, नाही तर मग स्वच्छता अभियान पाठीमागं ठेवा कचरा काढत असताना. कचरा काढणारं एखादी यंत्रणा ठेवा किंवा तुम्हीच हातात झाडू घेऊन तिथंच फटाके उडवा, तिथंच कचरा करा, पुन्हा अजून ते झाडून पुढं पुढं जात जा. पण हे लक्षात ठेवा, मोठी माणसं देखील, मोठे कार्यकर्ते जे असतात, आमदार खासदार, त्याच दिवशी फारसं बहुतांशी कार्यकर्ते त्या दिवशी तर कुठलाही जयघोष साजरा करत नाही, कारण वातावरण बिघडलेलं असते, वातावरण तणावग्रस्त असते आणि जी माणसं पडलेली असतात ती दुखावलेली असतात आणि ते कुठे ना कुठे आपले मित्र असतात याची जाणीव ठेवून ते फारसं जयघोष करत नाहीत आणि ते एकमेकाला शुभेच्छाही देऊन टाकतात बरेचसे आमदार खासदार लेवलवरची माणसं किंवा मेसेज पाठवून देतात किंवा पत्रही पाठवून देतात बऱ्याचदा. काही काही तर उदाहरण बघितलं तर घरी जाऊन भेटून त्याचं अभिनंदन केल्याचे उदाहरणं आपण राजकारणात पाहतो. त्यामुळं तेवढं तुम्हाला जरी तुमच्या विरोधी पक्षातल्या माणूस विजयी झाल्यानंतर तुम्ही जाऊन त्यांचं अभिनंदन केलं तर तुम्हाला गद्दार म्हणू शकतात. त्यामुळे तसं तेवढं जरी नाही केलं तरी तुम्ही किमान त्यांचं नमस्कार, रामराम, जय जय अण्णा, जय भीम, जय <clears throat> जय शरणात, काय जे तुम्ही म्हणता एकमेकाला, जय जिजाऊ वगैरे ते ते चालू ठेवा. <clears throat> ते चालू ठेवा आणि एक सांगा जे बाबा निवडणुकीच्या काळात निवडणूक झाली, आता आपलं काही नाही, आपण पहिलेचेच भावकी, पहिलेचे सोयरे आहोत आणि आपलं पहिलेचे संबंध महत्त्वाचे आहेत, ते आपण कायम ठेवू, असं एकमेकाला सांगा. सगळे चार इकडले चार घेऊन जे काही आपण निवडणुकीच्या काळात आपल्या पक्षाचा, तुम्ही तुमच्या पक्षाचा प्रचार केला, आम्ही आमच्या पक्षाचा प्रचार केला, रात गई बात गई, संपला विषय. आणि निव निवडणूक म्हणल्यानंतर विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते, उचलून आलं दुःख तरी कोसळायचं नसते, असा विचार कायम ठेवून एकमेकाला चालत राहते म्हणणं, आया आज तुमची सत्ता आली, उद्या आमची सत्ता येऊ शकते, कधी कधी दोघांची मिळून सत्ता येऊ शकते. आणि निवडणुकी आता असंही काही तेवढं फारसं राहिलं नाही आता की मतदानाच्या वेळेसच जे पक्ष निवडून येईल तो सत्तेवर राहील असं काही नाही. ज्यांचं बहुमत असेल त्याचं काही नाही, ज्याच्या बाहुबळामध्ये आमदार आणि खासदार फोडण्याची ताकद आहे ती पक्ष सत्तेवर राहणार आहे. <clears throat> त्यामुळे तेवढं निवडणुकीचं तेवढं आता टेन्शन घेऊ नका. <clears throat> काय एवढं फारसं टेन्शन घेण्याची आता काही तेवढी गरज राहिली नाही. तिकडून मग वरूनच्या वर वरच्या पातळीवर ते सगळे आता कामं होणार आहे. तुम्ही इकडून कोणालाही निवडून द्या, तिकडे कोणालाही कुठेही घेतलं जाऊ शकते. <clears throat> त्यामुळं तेवढं कार्यकर्त्यांनी आता टेन्शन घेण्याचे दिवस आता संपलेले आहेत. आणि कार्यकर्त्यांनी आता शांततेनं, जसं नाटकामध्ये एखादी भूमिका दिल्यानंतर ते नाटकामधलं एक असतो हिरो, एक असतो व्हिलन, एक असतो म्हणजे खलनायक आणि नायक जे असतात ते एकमेकाच्या विरोधात थोडंसं बोलल्यासारखं करतात, म्हणजे त्या पात्र असते म्हणून तेवढं बोलतात. पाठीमागं जाऊन हसत बसतात, कसं मी तुला डाय बरोबर बोललो की नाही, तू मला कसं मस्त बोलला, मग एकत्र बसून जेवतात, पाणी पितात. <clears throat> तसं तुम्हाला एकत्र पद्धतीनं वागता आलं पाहिजे. ते केवळ नाटक करता आलं पाहिजे तुम्हाला. तुम्हाला सुद्धा नाटक करता आलं पाहिजे. आणि सर्व आपलीच माणसं आहेत, सर्व पक्ष आपलेच आहेत, अशी भूमिका घेऊन तुम्ही वागा. सर्व आपलेच नातेवाईकाचेच पक्ष आहेत असं समजा. एक मामाचा आहे, एक काकाचा आहे, एक आत्याचा आहे, एक दाजीचा आहे, असं समजा. आणि त्या जसं आपण एकमेकाला एकमेकाच्या लग्नामध्ये सहकार्य करतो तशाच पद्धतीनं तुमच्या एखाद्या पक्षाचा माणूस उभाच राहिला नाही तर त्या पक्षाला सहकार्य करा. असं अतिशय प्रेमपूर्ण आणि मैत्रीपूर्ण वातावरण राहू द्या आता ग्रामीण भागामध्ये. वातावरण बिघडून देऊ नका भादरानो, काही होऊ द्या. आणि कारण शेवटी आपल्याला एकमेकाचा आऊत मागावं लागते, एकमेकाचा बैल मागावं लागते, कधी एक <clears throat> कुऱ्हाड मागावं लागते, एकमेकाला लग्नामध्ये बोलवावं लागते, एकमेकाच्या घरा एकमेकाच्या कार्यक्रमात पत्रावळ्या उचलाव्या लागतात. कोणाचं दुःख एखाद्या रात्रीच कोणाला बी तब्येत बिघडली तर एकमेकाला पाठीवर सुद्धा घेऊन दवाखान्यापर्यंत न्यावं लागते. कारण वाहनांची व्यवस्था आपली काही तेवढी नाही आणि तातडीनं वाहनं बोलवून आणि ॲम्ब्युलन्स बोलवण्या इतके आपण श्रीमंत नाही आहोत. त्यामुळे एकमेकाच्या पाठी पाठ पाठीचा आधार हेच आपलं ॲम्ब्युलन्स असते अनेकदा. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एकमेकाचा आधार घ्यायचा आहे, एकमेकाच्या अंत्यविधीला जायचं आहे. एक वेळा घरामध्ये आपल्याही कोणी वारलं तर त्या त्या अंत्यविधी करण्यासाठी, त्यासाठी मदत करण्यासाठी त्याला बोलवावं लागणार आहे सहकार्य करण्यासाठी. बऱ्याचदा इतकं काहीजण एवढं कठोर राजकारणात वागले की त्यानं मेल्यानंतर कसं मग जाऊत की आपण त्याच्या कसं, अशा पद्धतीची बैठक बसण्याची वेळ तुमच्यावर येऊ नये. एका गावामध्ये एक माणूस वारला राजकारणामध्ये, अतिशय कठोर, अतिशय कठोर म्हणजे अतिशय कठोर. तर तो इतक्या जणाला दुखवला मित्र की काय मग त्यानं मेल्यानंतर आरोडा पडला आणि त्यानंतर मग ते ज्यादा ज्यांना दुखवले होते त्याच्या इकडल्या गल्लीचे चार, तिकडल्या गल्लीचे चार, इकडल्या हे बैठका घेतली. कसं करू आता, जाऊत की त्याच्या घरी, कसं करू, लईच अति केला रे, अति लई बोलला रे आपल्याला, लईच माजल्यासारखं केला. अशा पद्धतीचं एक वातावरण त्या गावात झालं होतं. आणि मग शेवटी सगळ्यांनी समोपचारानं घेतलं, बाबा ठीक आहे, मरणदारी की तोरणदारी, आणि लग्न असेल आणि मग अंत्यविधी असेल, हे काही परत येणारी गोष्ट नाही. आपणच थोडंसं जाऊ द्या, आता मेला मेला आणि वैर संपलं. कारण आताच्या राजकारणामध्ये मेला तरी वैर संपेल अशी काही शक्यता दिसत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि काही आणि कालचा विषय संपला तरी आता विषय संपेल असं काही नाही, कारण संपलेले विषयसुद्धा पुन्हा संपन्न करून ते विषयाचं राजकारण करण्याचे सध्याचे धोरणं आहेत मित्र. त्यामुळं आता सध्या तुम्ही एकदम शांत कूल मनानं, शांत मनानं राहा. एकदा तर एका मला आमचे संबंध आम्ही राजकारणामध्ये किती चांगले ठेवले होते एका राजकीय व्यक्तीनं मला सांगितलं. असं म्हणाले की ते तो आमदार राहिलेला माणूस होता म्हणले, आणि मी आता एक कॉमन <clears throat> मी आता सध्या उमेदवारी दाखल केली होती आमदारकीसाठी असं त्यानं सांगितलं. तो मोठाच माणूस होता. आणि किनवटच्या भागामध्ये आणि डोंगराच्या भागामध्ये त्यांची गाडी बंद पडली. त्यांची गाडी मोटर हे चारचाकी गाडी जीप होती तेव्हा म्हणले, ते जीप बंद पडली. आणि ते जीप बंद पडल्यानंतर माझी पण पाठीमागं जीप, मी पण पाठीमागे जीपमध्येच होतो. फारशा जीपा राहत नसे, जे उभा राहिला त्यालाच राहायचे, काही कार्यकर्त्याला फारशी जीपा पिपा नव्हत्या पहिलं. आणि मग माझी जीप पाठीमागून येत होती, पुढं दोन किलोमीटर गाव होतं, तिथं जाणं गरजेचं होतं. मग मी त्यांना सांगितलं, बाबा या जीपमध्ये तुम्ही पुढं जा, मी काही तुमच्यासोबत येणार नाही, परंतु माझी जीपचा वापर करा, तुम्हाला ते सोडून येईल. आणि मग तिथं कोणाही जीप दुरुस्त करणारा जो काही पं पंक्चर काढणार आहे त्याला त्याच जीपमध्ये घेऊन या. आणि तोपर्यंत मी चालत चालत, आमच्यासोबत दोन कार्यकर्ते आहेत, ते कार्य चालत चालत मी तिथपर्यंत येतो आणि तुम्ही त्यांना इथपर्यंत आणून सोडा या जीपपर्यंत, परत मला जीप आणून द्या. अशा पद्धतीनं मी सांगलो असं ते म्हणाले. म्हणजे किती सौहार्दपूर्ण, किती माणुसकी. कारण त्यांनी सांगितलं की बुवा तो माणूस आमच्या तालुक्याचा खूप मोठाच माणूस होता, त्यामुळे मी त्यांना असं सहकार्य केलं, पक्ष जरी दुसरा असला तरी. इतकं त्यांच्यामध्ये समंजसपणा मित्र <clears throat> असतो. तो समंजसपणा तुमच्यामध्ये परमेश्वराने असेल तर <clears throat> तो तुमच्यामध्ये, तुमच्यातही समंजसपणा परमेश्वराने द्यावा अशी या विधात्याकडे, निर्मिकाकडे मी प्रार्थना करतो. आणि तुमचं पुढचं राजकीय आयुष्य सुखा समाधानाचं आणि मैत्रीपूर्ण जावो अशी भावना व्यक्त करून आजच्या ठिकाणी इथं मी थांबतो. जय हिंद.